श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी आणि या दिवशी विठ्ठलाच्या या एका मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे की ज्यामुळे घरात सुख, पैसा आणि भरभराटी यायला सुरुवातही होत असते. विठ्ठल हा साक्षात विष्णुदेवांचा अवतार आहे आणि जो कोणी विठ्ठलाची पूजा करतो, विष्णू भगवानांची पूजा करतो, त्याला असंख्य असे लाभ भेटायला सुरुवात होतात. कारण आपलं भरण पालन आणि पोषण करण्याची जबाबदारी या पृथ्वीतलावरचे विष्णू भगवानांची आहे आणि जो कोणी विष्णू भगवानांची सेवा करतो, मग त्यांचा कोणताही अवतार असो, बाळकृष्णाचा असो, सत्यनारायण देवाचा असो किंवा विठ्ठलाचा असो, प्रामुख्याने विठ्ठलाच्या अवताराचं जर एखाद्यानं मनापासून त्यांची जर सेवा करायला सुरुवात केली तर कलियुगात जे काही त्रास होतात, कलीचे जे काही नाहक त्रास आहेत ते पूर्णपणे शिथिल होतात, नाहीसे होतात. जसं की घरात कटकट होणे, सतत घरामध्ये कटकट, आर्थिक चणचण भासणे, मुलांना वाईट व्यसन लागणे, हे जे उपद्रव आहेत ते कलीचे उपद्रव आहेत की जे आपल्याला भोग भोगावे लागतात. ते भोग कमी करण्याचं काम हे विठ्ठल करत असतात. याच्यासाठी विठ्ठलाची सेवा करणं अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं आहे. बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी आहे आणि या दिवसाला म्हणजे आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. या दिवशी लाखो वारकरी पंढरपुरात जाऊन विठुरायाचं दर्शन घेतात. मात्र जर तसं जर आपल्याला नाही जमलं, म्हणजे काही कारणास्तव आपल्याला पंढरपूरला जाणं नाही जमलं, तर आपल्याला घरामध्येच आपल्या विठुरायाची सेवा करायची आहे. विठ्ठलाची जी कोणती मूर्ती तुमच्याकडे असेल त्या मूर्तीला, म्हणजे विठ्ठल आणि रखमाई ही जर मूर्ती तुमच्याकडे असेल किंवा सेपरेट सेपरेट दोन मूर्त्या असतील तर देखील या दोन्ही मूर्तींना आपल्याला व्यवस्थित अभिषेक घालायचा आहे. पाण्याने, पंचामृताने, नंतर पाण्याने व्यवस्थित अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि नंतर यांची षोडशोपचार पूजा करायची आहे. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला एक संकल्प करायचा आहे. कलियुगात नाम साधना जी आहे, नामस्मरण आणि नामाचा जप याला सर्वात जास्त महत्त्व आहे. कारण जेवढं जास्त आपण नामस्मरण करू तेवढे आपली पातके हे नष्ट होतात, तेवढे भोग आपले कमी होतात आणि प्रामुख्याने विठ्ठलाचं नामस्मरण केल्यामुळे आपल्याला चांगलं आणि दीर्घ आयुष्य भेटतं, त्यासोबतच व्यक्तीला मोक्षसुद्धा प्राप्त होतो असं श्रेष्ठ संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा करी पापा निर्मळ. म्हणजे विठ्ठल हा एवढा मंत्र सोपा आहे की प्रत्येक पापांचा नाश करतो. भाग्यवंता छंदमनी कोडकानी ऐकती.
जी भाग्यवंत आहेत, ज्यांनी ज्यांचं पुण्य जास्त आहे त्यांनाच विठ्ठल नाम जपण्याची संधी भेटते, ऐकण्याची, श्रवण करण्याची संधी भेटते असे तुकाराम महाराज म्हणतात. विठ्ठल हे दैवत भोळे, चाड काळे न धरावे. अतिशय कमी भक्तीमध्ये पावणारे देव कोणी असतील तर ते विठुराया आहेत, विष्णू भगवान आहेत. अतिशय मनापासून जो कोणी भक्ती करतो त्याच्यावर ते लवकर प्रसन्न होतात आणि त्याच्या सर्व असंख्य न पूर्ण होणाऱ्या सुद्धा इच्छा, अशक्य गोष्टी शक्य करण्याचं काम हे विठ्ठल करतात. आपलं विठ्ठलाचंच रूप आहे स्वामी महाराज की जे बऱ्याच अडचणीतून भक्तांना सावरतात. जरी तुम्ही विठुरायाची भक्ती केली तरी तेवढंच पुण्य भेटणार आहे, जरी तुम्ही स्वामीरायांची भक्ती केली तरी देखील तेवढंच पुण्य भेटणार आहे. मात्र जर विठुरायाची भक्ती केलीत म्हणजे एकादशीचं एखाद्याला जर व्रत करायचं असेल तर त्याने देवशयनी एकादशीपासून व्रत करायला सुरुवात करायची असते आणि कमीत कमी हे व्रत जे आहे ते बारा वर्ष तरी करायचं असतं. एका वर्षामध्ये बारा चोवीस एकादशी असतात. अशाप्रमाणे आपल्याला कमीत कमी बारा वर्षांचा संकल्प करून आपल्याला हे व्रत करायचं असतं. काही कारणास्तव तुम्ही संकल्प नाही करू शकला एवढ्या वर्षांचा, म्हणजे कसा झेपेल काय असं जर वाटत असेल तर तुम्ही प्रत्येक एकादशीला संकल्प करू शकता की मी आजची एकादशी अमुक अमुक कार्यासाठी केलेली आहे आणि ते कार्य माझं पूर्ण व्हावं. कसलीही कठीण इच्छा असेल तरी देखील चोवीस एकादशी पूर्ण होण्याच्या अगोदर आपली इच्छा ही पूर्ण होते, हे साक्षात शाश्वत सत्य आहे. तुकोबाराया म्हणतात की विठ्ठल ज्याच्या चित्ती तो धनधान्य संपत्तीचा मालक होतो. म्हणजेच त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये विठ्ठल आहेत, पांडुरंग आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये कोणतीही कमतरता त्यांना कधीही भासत नाही. सात जन्माचे सात पिढ्यांचे दारिद्र्य जर नष्ट करायचं असेल तर रामकृष्ण हरी किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी या मंत्राचा जप करणं गरजेचं आहे. त्यासोबतच जर तुमच्या आयुष्यामध्ये प्रमाणाच्या बाहेर जर खूप म्हणजे खूप अडचणी असतील तर अशा वेळी विठ्ठलाचा गायत्री मंत्र जपायचा आहे. तो अशा प्रकारे आहे. ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. हा जो मंत्र आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही तिथून घेऊ शकता, लिहून घ्या आणि तुम्ही रोजच्या रोज म्हणायला सुरुवात करा. आता हा मंत्र आपल्याला एकादशीपासून सुरुवात करायचा आहे. आता कसा करावा तर संकल्प करायचा आहे. ज्या दिवशी आपण एकादश आहे बुधवारी आणि त्या दिवशी व्रत करणार आहात तर त्याच दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे की मी आजपासून रोज अकरा वेळा हा मंत्र म्हणेन किंवा एकशे आठ वेळा म्हणेन किंवा चालता बसता उठता जेवढा जमेल तेवढा म्हणेन, असं संकल्प करायचा आहे. आणि संकल्पयुक्त सेवा देवशयनी एकादशीपासून पुढची देवशयनी एकादशी येईपर्यंत आपल्याला करायचे आहे. बारा महिने ही सेवा करायची आहे. पूर्णपणे आपलं तन मन धन मनाने एकरूप विठ्ठलाशी व्हायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये खरंच सांगते, कसलंही दुःख, कसल्याही अडचणी तुम्हाला येणार नाहीत. प्रत्येक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आपले विठ्ठल भगवान स्वामी रूपी जे आहेत ते तुम्हाला मदत करतील. त्याचसोबत आपल्याला तुळशीचा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तो कशासाठी? विठ्ठलाला सगळ्यात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. विष्णू भगवानांना जास्त सगळ्यात काय प्रिय आहे तर ती तुळस आहे. त्याच्यासाठी आपल्याला तुळशीचा मंत्र म्हणायचा आहे. आपल्या घरामध्ये पैसा यावा, आलेला पैसा टिकून राहावा असं जर वाटत असेल, एक तर आपल्याला विठ्ठलाचा मंत्र ह्याच्यासाठी जपायचा आहे की आयुष्यातील अडचणी कमी व्हाव्या, भोग कमी व्हावे म्हणून. आणि तुळशी गायत्री मंत्र ह्याच्यासाठी जपायचा आहे की आलेला पैसा हा टिकून राहावा, पैसा घरामध्ये येण्यासाठी संधी उपलब्ध व्हावी, आलेलं धनधान्य जे घरामध्ये आहे ते चिरकाळ टिकून राहावं, त्या धान्यामध्ये त्या पैशामध्ये उत्तरोत्तर वाढ म्हणजे रोजच्या रोज थोडी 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 वाढच व्हायला सुरुवात व्हावी. याच्यासाठी आपल्याला तुळशीचा गायत्री मंत्र देखील म्हणायचा आहे. हा देखील मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. तर हा मंत्र असा आहे, ओम तुलसी देव्येच्च विद्महे विष्णुप्रियायेच्च धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात. हा तुळशीचा मंत्र आहे. तर हे मंत्र आपल्याला म्हणायला सुरुवात करायचे आहे. जे आयुष्यामध्ये तुमच्या अडचण असेल त्याप्रमाणे तुम्ही मंत्र निवडू शकता आणि म्हणू शकता आणि आलेले अनुभव देखील नक्कीच माझ्या शेअर करा. खूप सुंदर आणि छान अनुभव येणार आहेत. त्यामुळे सर्वांनी विठ्ठलाची मनोभावे पूजा करा. जास्त काही आषाढी एकादशीला नाहीच करता जर आलं तर कमीत कमी विठ्ठल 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 हा तरी मंत्र नक्कीच जपा. दिवसभर जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं करा. आषाढी एकादशी दिवशी काही चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाहीत, त्या कोणत्या आहेत त्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. तो देखील व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.